नमस्कार मित्रांनो, तर आता आपण बघणार आहोत सर्कलचे बारा पार्ट्स कसे तयार करायचे. तर त्यासाठी आपण फर्स्ट एक कम circle काढूया. फार सिंपल मेथड आहे. त्यासाठी एक पॉईंट आपण घेऊया. ठीक आहे, त्यानंतर एक circle काढूया. ओके, आपल्याला काय करायचं आहे, फर्स्ट हा जो सेंटर पॉईंट आहे, सेंटर पॉईंटमधून जाणारी एक हॉरिझॉन्टल लाईन काढायची. त्यानंतर सेंटर पॉईंटमधून जाणारी व्हर्टिकल लाईन काढायची. ठीक आहे, तर आपण काय केलेलं आहे, circle काढलेलं आहे. सर्कलला एक हॉरिझॉन्टल आणि व्हर्टिकल लाईन काढलेली आहे. आता आपल्याला हे चार पॉईंट लक्षात घ्यायचे आहेत. हा पहिला पॉईंट, दुसरा पॉईंट, तिसरा पॉईंट. हे जे चार क्वाड्रंट तयार झालेले आहे, चार म्हणजे रेडियस, सर्कलची जी रेडियस आहे आपण कंपासने काढलेली, ती आपल्याला चेंज न करता हा कंपास आपल्याला प्रत्येक पॉईंटवर ठेवायचा आहे इथे. ठीक आहे, त्यानंतर या साईडला एक ठीक, दोन पॉईंट झाले. त्यानंतर आपल्याला सेम खालच्या डायरेक्शन याला ठेवायचं. परत आपल्याला दोन पॉईंट मार्क करायचे आहेत दोन्ही साईडला. पहिला पॉईंट, ठीक आहे. त्याचप्रमाणे या डायरेक्शनला दुसरा पॉईंट, नंतर परत कंपास तिसऱ्या क्वाड्रंटच्या पॉईंटवर ठेवायचं आहे. परत वरच्या साईडला एक आर्क, नंतर खालच्या साईडला एक आर्क, नंतर या क्वाड्रंटच्या पॉईंटला ठेवायचं आहे एक आर्क, या डायरेक्शनला एक. अशा प्रकारे आपण बारा पॉईंट्स यावरून मार्क केलेले आहे. यामध्ये तुम्हाला लक्षात येईल, हे जर पॉईंट्स आपण जॉईन करून घेतले तर आपल्याला बारा पॉईंट्स मार्क झालेले दिसते. ठीक आहे, हे आपण बघून घेऊया. This is one, this is two, this is three, this is four, five, six, seven, eight, nine, ten, eleven आणि ट्वेल्व. ठीक आहे, तुम्ही हे जे पॉईंट्स आहेत अपोजिट पॉईंट्स हे जॉईन पण करू शकता. जॉईन जर केले आपण तर आपल्याला आतमध्ये लाईन दिसते. ठीक आहे, आपण जॉईन करूया. अशा प्रकारे बाकीच्या लाईन सुद्धा आपण जॉईन करू शकतो. सगळे सेंटर पॉईंटमधून जातील आणि या पॉईंटला मॅच होतील. दुसरी लाईन बघितली तुम्ही, तुमच्या लक्षात येईल प्रत्येक सेंटर पॉईंटमधून ही लाईन गेली पाहिजे.
अशा प्रकारे बाकीच्या लाईन्स पण आपण काढू शकतो आतमध्ये आणि आपल्या लक्षात येईल की झालेले आहे ट्वेल्व पार्ट्समध्ये हे circle आपलं डिवाइड झालेलं आहे. Thank you.